सासू सुनेमध्ये झालेल्या किरकोळ वादामुळे सासूचा गळा दाबून आयुष्य संपवल्याची घटना देवळाली कॅम्प इथे उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनेनं एकोणनव्वद वर्षीय सासूचा गळा दाबून तिची हत्या केली आहे. या घटनेनं खळबळ उडाली असून nashik रोड पोलिसांनी सुनेला अटक केली आहे. सदर घटना गेल्या दोन सप्टेंबर रोजी घडली. देवळाली कॅम्पमधील आडकेनगर इथे शेख कुटुंबीय राहतं. घटनेच्या दिवशी मृत सकीना गफार शेख वयवर्ष एकोणनव्वद यांना खाण्यासाठी विड्याचं पान आणावं असं सकीना यांच्या दिरानं आरोपी शबाना यांना सांगितलं. गेल्या अनेक दिवसापासून सासू आजारी असल्यानं शबाना कंटाळा करत असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यातूनच शबानानं पान आणून देण्यास नकार दिल्यानं सासू सुनेमध्ये जोरदार वादावादी झाली. संतापाच्या भरात शबाना यांनी सासू सकीना यांचा गळा दाबला. अस्वस्थ सकीना यांना nashik रोड इथे बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन सप्टेंबर रोजी त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी nashik रोड पोलिसांनी शबाना यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करताय. आरोपी शबाना अब्दुल अजीज शेख यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Samvidhan news, Nashik.